चला, आजची चर्चा सुरू करूया. आपला विषय आहे रायगड. किल्ला तर आहेच, पण त्याहून खूप काही अधिक. स्वराज्याची राजधानी, महाराजांच्या कार्याचं जणू हृदयस्थान.
हो, अगदी. आपण आज रायगड, स्वराज्याची राजधानी, एक शिवतीर्थ या माहितीच्या आधारावर बोलणार आहोत.
बरोबर. म्हणजे रायगड म्हटलं की फक्त एक दगडी बांधकाम नाहीये, तो आपल्या स्वराज्याचा आत्मा आहे, जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि मराठा साम्राज्याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
अगदी बरोबर. आणि त्याचं स्थान पण बघा, रायगड जिल्ह्यात पूर्वीचा जो रत्नागिरी जिल्हा होता त्यात महाडपासून साधारण 25 किलोमीटरवर आहे हा गड. उंची पण चांगली आहे, सुमारे 2700 फूट. पण त्याचं जे महत्त्व आहे ना, ते या आकड्यांच्या खूप पलीकडचं आहे.
नक्कीच. आपण या माहितीच्या आधारे त्याचं ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक महत्त्व जरा उलगडून बघूया. म्हणजे लोकांना काय एवढं आकर्षित करतं रायगडाबद्दल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो 1674 सालचा राज्याभिषेक.
हो.
तिथून पुढे रायगड स्वराज्याचं प्रशासकीय केंद्र बनलं. अनेक मोहिमा, धोरणं सगळं इथूनच ठरवलं जायचं.
म्हणजे महाराजांनंतर संभाजी महाराजांनी पण इथून कारभार पाहिला, बरोबर?
हो, काही काळ त्यांनीही इथूनच सूत्र सांभाळली. रायगडाचं महत्त्व अबाधित होतं.
मग किल्ल्यावर फिरताना म्हणजे बघण्यासारखं काय काय आहे? आपण महादरवाजा, राजसदर यांचा उल्लेख ऐकतो.
खूप काही आहे. महादरवाजा तर आहेच. त्याची रचना इतकी वैशिष्ट्यपूर्ण आहे.
अच्छा.
हो, म्हणजे एकदम समोर येत नाही तो, शत्रूला चकवण्यासाठी. मग राजसदर आहे, जिथे दरबार भरायचा, महाराजांची समाधी आहे, जगदीश्वर मंदिर आहे आणि हो, गंगासागर तलाव.
इतक्या उंचीवर तलाव?
तेच तर, पाणी व्यवस्थापन किती उत्तम होतं त्या काळी, याचं उदाहरण आहे ते. या वास्तू म्हणजे नुसते दगड नाहीयेत, त्या इतिहास सांगतायत आपल्याला.
बरोबर. आणि मला वाटतं रायगड फक्त युद्धाचं किंवा प्रशासनाचं केंद्र नव्हतं, हो ना?
अजिबात नाही. ते एक प्रकारे संघटन, स्वाभिमान आणि आपल्या संस्कृतीचं प्रतीक होतं. तिथे बाजारपेठ होती, होळीचा माळ होता, म्हणजे एक जिवंत शहरच होतं ते.
आणि म्हणूनच इतकं महत्वाचं असूनही औरंगजेबासारख्या शत्रूला तो कधी जिंकता आला नाही.
हो, खूप प्रयत्न केले त्यांनी, पण रायगड अभेद्य राहिला. त्याची कारणं अनेक आहेत. भौगोलिक रचना, मजबूत बांधकाम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथले लोक, त्यांची निष्ठा.
हे सगळं ऐकल्यावर आजच्या रायगडाबद्दल काय सांगाल? आज काय चित्र आहे?
आज रायगड एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ बनलं आहे. इतिहास अभ्यासक येतात, ट्रेकर्स येतात.
हो, ट्रॅकिंगसाठी तर खूप प्रसिद्ध आहे.
हो ना, आणि शिवभक्तांसाठी तर ते एक पवित्र स्थळच आहे. दरवर्षी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला जो राज्याभिषेक सोहळा होतो, त्याला तर प्रचंड गर्दी असते.
अच्छा, जून महिन्यात असतो तो साधारणपणे.
हो, बरोबर, जूनच्या दरम्यान.
तिथे पोहोचायचं कसं? म्हणजे मार्ग कोणते आहेत?
अनेक पर्याय आहेत आता.
स्वतःच्या गाडीने पुणा मुंबईहून थेट रस्त्याने जाता येतं. पायथ्याशी पाचाड गाव आहे, तिथून रोपवेची सोय आहे. अगदी 5-7 मिनिटात वर पोहोचता येतं.
अच्छा, म्हणजे सोयीस्कर आहे.
हो, किंवा ज्यांना आव्हान आवडतं त्यांच्यासाठी पायऱ्या आहेत. साधारण 1400-1500 पायऱ्या असतील.
बापरे, किती वेळ लागतो त्याने?
1.5 ते 2 तास लागतात साधारणपणे. पण तो अनुभव खूप वेगळा असतो, म्हणजे गड चढून गेल्याचा.
ते खरंय. आणि बसेस वगैरे?
सार्वजनिक बससेवा महाड किंवा पाचाडपर्यंत आहे. तिथून पुढे रिक्षा किंवा लोकल गाड्या मिळतात. राहण्याची सोय पण आहे पाचाडला. MTDCचं रिसॉर्ट आहे, काही होमस्टे पण आहेत.
ओके, म्हणजे पर्यटकांसाठी बऱ्यापैकी सोयीसुविधा उपलब्ध आहेत आता.
हो, नक्कीच.
तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की रायगड हे फक्त एक भौगोलिक ठिकाण नाहीये.
नाही, अजिबात नाही. जसं आपल्या माहितीमध्येच एक वाक्य आहे बघा, आणि ते खूप खरं आहे.
कोणतं?
की रायगड हे गड नाही, ते एक मंदिर आहे. शिवाजी महाराज हे राजा नाहीत, ते आपले देव आहेत.
अगदी. हीच भावना आहे जी रायगडाला खास बनवते.
गरजेचं आहे.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की ठीक आहे, इतिहास महत्वाचा आहे, पण रायगडाचा जो वारसा आहे, म्हणजे त्या काळातलं नियोजन असेल, राज्यकारभार असेल, स्वाभिमान असेल, ते आजच्या काळात आपण फक्त इतिहासापुरतं मर्यादित न ठेवता वर्तमानात कसं आणू शकतो?
बरोबर. त्या मूल्यांचं आजच्या जगात काय स्थान आहे, ती किती प्रासंगिक आहेत, हा विचार खरंच महत्वाचा आहे.
हो, म्हणजे रायगड आपल्याला आजही खूप काही शिकवून जातो. त्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.